नमस्कार, MAHASANGHARSH NEWSमध्ये दर्शकांचे स्वागत आहे. आज आपण नवी मुंबई कामोठे येथे उपस्थित. नवी मुंबई कामोठे येथील एक उद्योजिका विद्यार्थिनी आहे, म्हणजे ती शिकते देखील पिल्लई कॉलेजमध्ये. ती जर्नलिझमचा कोर्स कंप्लीट करते, आता ल- शेवटचं वर्ष आहे तिचं. आणि शिकता शिकता तिने एक उद्योज उद्योग देखील सुरू केलेला आहे आणि त्या उद्योगाच्या माध्यमातून तिला तिच्या कॉलेजमध्ये कॅम्पस थ्रू जो काही कार्यक्रम आयोजित केला होता, बिझनेस प्लॅन,
प्लॅनिंग कॉम्पिटिशन होतं, जे इयर वाईज आमच्या कॉलेजमध्ये कंडक्ट केलं जातं. त्याच्यामध्ये खूप सारे जे पण मुलं आहेत, ज्यांचं स्टार्टअप आहेत किंवा त्यांचा काही व्यवसाय आहे, तर त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी ही एक कॉम्पिटिशन आमच्या कॉलेजतर्फे साजरी केली जाते.
तर ह्या कॉम्पिटिशनमध्ये ही जी विद्यार्थिनी पण म्हणता येईल आणि एक उद्योजिकाही तिला म्हणता येईल, अशी ही उद्योजिका एक यशस्वी आहे. तिचं नाव आहे मानसी गोरखनाथ पोळ. तर अ, तिच्याकडून आपण माहिती घेऊयात की कोणत्या पद्धतीचं तिला अ, पुरस्कार मिळालेला आहे आणि कशा प प्रकारचा तो पुरस्कार होता, अ, कशा प्रकारे तो पुरस्कार मिळाला तुला आणि क- काय त्या पुरस्काराचं नाव आहे?
जसं की माझा एक स्टार्टअप आहे, तर गेले सहा ते सात महिने झालं हे कॉम्पिटिशन चालू होतं. राऊंड असतात त्याच्यामध्ये, तर आज त्याचा फायनल राऊंड होता. सहा होते माझे कॉम्पिटिटर्स. त्या सहापैकी मी पहिला क्रमांकमध्ये आज निवड झाली आहे माझी. पिल्लई कॉलेजतर्फे मला फर्स्ट रँक भेटला आहे, सर्टिफिकेट विथ ट्रॉफी. खूप आनंद होतो.
धन्यवाद तुला MAHASANGHARSH NEWSच्याकडून. सर्वप्रथम अ, हे जे कॉम्पिटिशन होतं, तर हे कोणत्या बिझनेसच्या माध्यमातून तुला याच्यामध्ये प्राईज मिळालं किंवा तुझा सन्मान झाला?
माझं स्टार्टअप आहे एस नॅपकिन बुकेचं, जे रुमालापासून बुके बनवलेले आहेत, तर त्याच्यासाठी माझी निवड झालेली आणि खूप युनिक असल्यामुळे मला राऊंड वाढत वाढत मी आज फायनल राऊंडला पोचून जजेसकडून मला खूप चांगलं अप्रुव्हल भेटून मला फर्स्ट क्रमांकासाठी निवड केलेली.
बरं, हे जी संस्था होती, तुला जो पुरस्कार दिलेला आहे, ती संस संस्था कोणती आणि काय काम करते ती संस्था?
सगळ्यात प्रथम तर मला दोन सर्टिफिकेट या दोन अवॉर्ड भेटलेले आहेत. सगळ्यात अगोदर तर पिल्ले कॉलेजचं प्लॅनिंग एंटरप्रेनर एक कॉम्पिटिशन होतं, त्याच्यात पहिला क्रमांक आला आहे आणि मला as a young entrepreneur, woman young entrepreneur असंही अवॉर्डेड केलेले आहे. त्याचे हे एक सर्टिफिकेटही आम्हाला दिलेले आहे. तर ते
अ, म्हणजे I C W F C I ही जी संस्था आहे, म्हणजे बिझनेस प्लॅन संस्था आहे ही.
correct.
तर ही अ, महिलांना, उद्योजिका महिला ज्या आहेत त्यांचा सन्मान करत असते आणि त्यांना अजून प्रोत्साहित करत असते असे अवॉर्ड देऊन. तर I W F C I ही जी संस्था आहे म्हणजेच International Women Federation of Commerce and Industries of India, म्हणजे भारतातील ही संस्था आहे. म्हणजे अशा उद्योजिकांना ती प्रोत्साहित करत असते, सन्मानित करत असते. या संस्थेकडून आज तुझा प्रथम क्रमांकावर सन्मान झालेला आहे. बरं, तुला हा सन्मान स्वीकारताना कसं वाटतं?
मला खूप चांगलं वाटत होतं, कारण की मला पिल्ले कॉलेजने एक अ, बोलतात ना, खूप चांगलं रिप्रेझेंट करण्यासाठी खूप प्रोत्साहन केलेलं आहे. अ, माझे सगळे शिक्षक असू, माझे सगळे अ, मित्रमंडळ असतील, त्यांनी खूप काही प्रोत्साहन केलेलं आहे. त्याच्यामुळे मला आज पहिला क्रमांक भेटला आहे. आणि अ, मला आनंद होतो आहे की वन ऑफ the woman मी त्या याच्यामध्ये होती. म्हणजे कॉम्पिटिटर सगळे माझे बॉईज होते आणि मी एक गर्ल म्हणून एक होती कॉम्पिटेट देणारी. आणि आपलं प्रोडक्ट खूप सुंदर प्रकारे तिथे मी प्रेझेंट केलेलं आहे आणि त्या त्याचाही खूप सुंदर प्रकारे फायदाही झालेला आहे. आणि अ, मला घेताना खूप असं आश्चर्य वाटत होतं की मलाही वाटलं नव्हतं की की ते होईलसुद्धा. पण आपलं अ, बोलतात ना की लक आहे तर सगळं आहे. तर मला एक लकीनेस आज भेटलेला आहे माझ्या पिल्ले कॉलेजकडून, जिथे मी शिकत होते गेले तीन वर्ष झालं. खूप आनंद वाटतंय.
आत्ता जी आपण तिची मुलाखत घेत आहोत ती तिने चालू केलेल्या बिझनेसच्या ठिकाणा ठिकाणावरूनच तिची आपण मुलाखत घेतोय. हा, हे जे दिसतंय आपणाला आजूबाजूला, हा तिचा बिझनेस आहे. म्हणजे एस नॅपकिन बुके नावाने हा तिने स्टार्टअप केलेला आहे आणि अतिशय सुंदर असा हा कन्सेप्ट आहे. तर आपण तिच्याकडून या बिझनेसबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. कस कशा पद्धतीने हा बिझनेस चालू केला?
अ, माझ्या बिझनेसला सुरू होऊन एक वर्ष झालेले आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दोन हजार बावीसमध्ये हा बिझनेस सुरू केलेला आहे. अ, सुरुवाती सुरुवातीला हा बिझनेस स्टार्टअप म्हणून जसा दाखल झालेला, आपलं प्रोडक्ट युनिकच होतं, पण अ, ग्राहकांकडे पोचत नव्हतं. पण अ, ज्या प्रकारे कस्टमर यायचे त्यांच्याकडून आम्ही खूप सारे फीडबॅक्स घेऊन, त्यांचे पोस्ट करून, इंटरनेटला टाकून, असं एक्सप्लोअर करून मी हा बिझनेस चालवलेला. आणि चालता चालता अ, पुढे जसं जसे अ, दिवस निघत गेले तसं तसं आपलं प्रोडक्ट खूप सुंदर प्रकारे आपला पूर्ण मार्केटमध्ये प्रमोट झालं. नुकतंच ह्या नवरात्रीला त्याला एक वर्ष झालं. त्यानिमित्ताने आम्ही वेबसाईटही ओपन केली. अ, आपलं वेबसाईट आहे W W dot S napkin बॉ डॉट कॉम. तुम्ही तिथे जाऊन पण आपलं प्रोडक्ट तुम्ही बघू शकता. आणि हा खूप सुंदर प्रकार होता. खूप चांगलाही प्रवास झालेला. त्याच्यामध्ये पिल्ले कॉलेजने मला खूप अ, प्रोत्साहन केलं. मला त्यांनी माझं बिझनेस स्टार्टअप बोलतात ना प्रेझेंट करायला मला खूप चांगला चान्स दिला. आणि आजच मला बिझनेस कॉम्पिटिशन बिझनेस प्लॅनिंग कॉम्पिटिशनमध्ये आज मी फर्स्ट रँक काढला आहे. मला खूप सुंदर प्रकारे अ, सांग सांगू इच्छिते की ज्या प्रकारे मला कॉलेजने प्रमोट केलं आहे आणि आपलं प्रोडक्टला प्रमोट करण्यासाठी त्यांनी मला हे बोलतात ना की मोटिवेट केलं आहे, ते खूप सुंदर प्रकारे होते. आणि इवन माझे motivator, my mentor, my are माझी फॅमिलीच आहे. तर ते आज खूप आनंदाचा दिवस आहे.
अ, हा जो बिझनेस आहे हे आपण इथे पाहत आहोत, हा एक तिच्या बिझनेसमधलाच हा एक भाग आहे. तर हे जे बुके आहे हे कशा पद्धतीने तयार केले जाते?
आता थोडक्यात बोलायला गेलं तर आता अ, बोलतात ना यंग जनरेशन न्यू आयडिया असं कन्सेप्ट चालूच आहे. तर अ, आपलं जे जनरेशन आहे ते सगळं डिपेंड आहे यंगवर. तर त्या प्रकारे आता ज सगळ्या सगळ्या प्रकारामध्ये आपण एक बुके यूज करतोच. मग ते कार्यक्रम असो किंवा बर्थडे असो किंवा काय, पण तिथे यूज केला जातो की फ्लावर बुके. मग त्याला काहीतरी वेगळं हटके म्हणून आम्ही असं नॅपकिन बुके आहे अ, बोल
जे बाजारातून आपण फुलं विकत घेतो आणि त्याचं बुके तयार केलं जातं आणि ते बुके महाग भेटतं आपणाला आणि अनेक वेळा फुलांच्या अभावी अ, ते बुके मार्केटमध्ये भेटतही नाही हल्ली. तर हे जे आहे बुके अगदी फुलांसारखंच वाटतंय, सुंदर असं अ, कलाकृती केलेली आहे याची. तर ह्याच्यात काय काय वापरलं जातं?
ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तर हा नॅपकिन बुके जो तुम्ही नंतरही वापरू शकता. इको बोलतात ना इको फ्रेंडली आहे, बट हा कसं सस्टेनेबल आहे, लाँग लास्टिंग आहे. हा रियूज करून तुम्ही अनफोल्ड करून त्याला डेली लाईफमध्ये तुम्ही नॅपकिनमध्ये यूज करू शकता.
ॲज अ नॅप नॅपकिन म्हणून आपण वापरू शकतो याला.
हां, तो हा असा डिझाईन केलेला आहे. अ, आमच्याकडे तीसपेक्षाही जादा व्हेरायटीज आहेत.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, तू एक विद्यार्थिनी म्हणून अ, कॉलेजमध्ये जातेस, काय शिकते आणि हे कसं तू जमवते हे सर्व तुझं कॉलेज, त्यानंतर हा बिझनेस कसा सांभाळते?
अ, सगळ्यात महत्त्वाचं सांगेल तर हे फील्ड माझंच आहे. मी मास मीडिया करते, लास्ट इयरला आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो की क्रिएटिव्हिटी. तर त्याला एक मोटो धरून मी लर्न अँड अर्नचं असं बोलतात ना की माइंडमध्ये ठेवून तो गोल एक सेट केलेला आणि तो आज मिशन पूर्ण झाला आहे. कारण की माझं कॉलेजही खूप सुंदर प्रकारे चाललं आहे आणि माझा बिझनेसही खूप ग्रोथ घेत आहे. अ, that's.
अ, धन्यवाद मानसी तुझं आणि तुझ्या या बिझनेससाठी MAHASANGHARSH NEWSकडून तुला खूप खूप शुभेच्छा. अशीच तुझी ग्रोथ हो, तुला आणखीन सन्मानित वेगवेगळ्या अ, स्टार्टअपसाठी केलं जावं वेगवेगळ्या संस्थांकडून आणि हा तुझा कॉन्सेप्ट देशाच्या कानाकोपऱ्यात पोचव ही MAHASANGHARSH NEWSच्या वतीने तुला शुभेच्छा. धन्यवाद.